जगात कुठंही राहावं पण मरण मात्र कोल्हापुरात यावं अशी एक म्हण रूढ आहे. कारण कोल्हापुरातील स्मशानभूमीत मोफत अंत्यसंस्कार होतात. पण सध्या या स्मशानभूमीत अनागोंदी कारभार सुरू असून सोन्याचा मणी किंवा चांदी मिळवण्यासाठी काही लोकांकडून रक्षकुंडातील राख पोती भरून नदीमध्ये चाळण्यासाठी नेली जाते. त्यामुळे नदीचं मोठ्या प्रमाणात प्रदूषण होतंय. तर भटकी कुत्री मृतदेहाचे लचके तोडून नेत आहेत. महापालिकेनं स्मशानभूमीतील अनागोंदी कारभाराला पायबंद घालावा या मागणीचं निवेदन जुना बुधवार पेठ पंचगंगा विहार मंडळानं प्रशासक के मंजुलक्ष्मी यांना दिलं.
पंचगंगा स्मशानभूमीतील अनागोंदी कारभाराच्या विरोधात पंचगंगा विहार मंडळानं प्रशासक के मंजुलक्ष्मी यांना निवेदन दिलं. कोल्हापूर शहरातील सर्व स्मशानभूमीमध्ये अंत्यविधीसाठी लाकूड आणि शेणी मोफत दिल्या जातात. पाण्याचं प्रदूषण होऊ नये म्हणून रक्षा विसर्जनावेळी मुठभर राख नदीत टाकून उर्वरित राख कुंडामध्ये टाकली जाते. पण काही लोक कुंडातील रक्षा त्यातील सोनं आणि चांदी मिळवण्यासाठी पोती भरून पाण्यामध्ये चाळण्यासाठी नेतात. त्यामुळे नदीचं प्रदूषण वाढतंय. काही वेळा रक्षा विसर्जन होण्याआधी जळालेल्या मृतदेहाच्या चेहऱ्याकडील भागातील राख चाळण्यासाठी नेली जाते. कर्मचारीही त्याकडे दुर्लक्ष करतात. रक्षा विसर्जनापूर्वीच राख चाळण्यासाठी नेली जात असल्यानं भावना दुखावल्या जात असून राख नेणाऱ्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी निवेदनाद्वारे केली आहे. तसंच जळत असलेल्या मृतदेहाचे भटक्या कुत्र्यांकडून लचके तोडून नेले जातात. तसंच नागरिकांवरही हल्ले होत आहेत. रक्षा विसर्जन होण्याआधी ठेवलेल्या नैवेद्य भटकी कुत्री पळवून नेतात, त्यामुळे त्यांचा बंदोबस्त करावा, स्मशानभूमी सीसीटीव्ही कॅमेरे बसवावेत अशी मागणीही करण्यात आली. त्याशिवाय स्मशानभूमीच्या दारातील रस्ता खराब झाला असून तो त्वरित दुरुस्त करावा आणि रस्त्याकडेला टाकलेली लाकडं बाजूला करून रस्ता मोकळा करावा असंही या निवेदनात म्हटलंय. प्रशासकांना भेटलेल्या शिष्टमंडळात शशिकांत जाधव, किसन पाटील, मुसाभाई कुलकर्णी, नितीन साळी, रणजित शिंदे, मधुकर पाटील यांचा समावेश होता.